नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये दोन हजार सहा जागांसाठी या ठिकाणी कायमस्वरूपी सरकारी नोकरीची संधी तुम्हाला उपलब्ध झालेली आहे. गट ब व गट क मधील पदासाठी रिक्रुटमेंट होत आहे, ज्यासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन बारावी उत्तीर्ण असाल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. अर्ज फी मात्र शंभर रुपये आहे. तर जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल, एस सी एस टी किंवा महिला कॅन्डिडेट असाल कोणत्याही कॅटेगरीमधील, तर मात्र तुम्हाला अर्ज फी घेतलेली नाही. विदाउट Application फी तुम्ही अर्ज करू शकता. मेजॉरिटी गोष्टी यातील पॉझिटिव्ह आहेत, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करणे आवश्यक आहे. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. व्हिडिओ संपूर्ण बघा, डिटेलमध्ये माहिती मी प्रोव्हाइड केलेली आहे. जाहिरात जी आहे ती मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. एस एस सी अर्थात स्टाफ सिलेक्शन कमिशन यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. एस एस सी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर जे काही डिपार्टमेंट्स आहेत, मिनिस्ट्री आहेत, त्यासाठी रिक्रुटमेंट प्रोसेस पार पाडत असते. त्यांच्यामार्फत ही एक नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बघा त्यांनी काय म्हणलेलं आहे, तर Staff Selection Commission will hold open computer exam असणार आहे for direct recruitment post of Stenographer grade C, जे ग्रुप बी मधलं पद आहे, आणि स्टेनोग्राफर ग्रेड डी जे ग्रुप सी मधलं पद आहे, या पदांसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. दोन्ही पदांच्या मिळून अप्रॉक्सिमेटली सध्या दोन हजार सहा जागा आहेत असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. यामध्ये कमी जास्त होऊ शकतं, मात्र मेजॉरिटी टाइम्स या जागा वाढत असतात मित्रांनो, त्यामुळे कन्सिडर करताना तुम्ही आता दोन हजार प्लस जागाच या ठिकाणी कन्सिडर करू शकता. बघा पुढे त्यांनी काय सांगितलं आहे, तर या ठिकाणी मित्रांनो अप्लाय करण्यासाठी जे एज्युकेशन इसेन्शियल क्वालिफिकेशन आहे जे तुम्हाला कंप्लीट पाहिजे सतरा आठ दोन हजार चोवीसला, ते आहे बारावी पास. बारावी उत्तीर्ण जर तुम्ही असाल तर तुम्ही या ठिकाणी एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. या व्यतिरिक्त दुसरं क्वालिफिकेशन त्यांनी मागितलेलं नाही आहे, हे मार्क महत्त्वाचं आहे मित्रांनो. ट्वेल्थ पासवर किती पर्सेंटेज असाल तरी तुम्ही एलिजिबल होता या ठिकाणी या पदांसाठी दोन हजार प्लस जागांसाठी अर्ज करण्यासाठी. पुढे बघा या ठिकाणी यासाठी एज लिमिट काय राहणार आहे, एज कॅल्क्युलेट करायचा आहे एक आठ दोन हजार चोवीस रोजी. त्यानुसार तुम्ही बघू शकता जे ग्रुप सी मधलं पद आहे, माफ करा ग्रुप बी मधलं पद आहे स्टेनोग्राफर ग्रेड सीचं, त्यासाठी अठरा ते तीस वर्षे एज लिमिट हे ओपनसाठी या ठिकाणी राहणार आहे. तर जे दुसरं पद आहे ग्रुप सी मधलं जे स्टेनोग्राफर ग्रेड डीचं आहे त्यासाठी अठरा ते सत्तावीस वर्षे एज लिमिट ओपनसाठी राहील. यामध्ये शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबला पाच वर्षे रिलॅक्सेशन, ओबीसीला तीन वर्षे रिलॅक्सेशन, हँडिकॅप ज्यामध्ये ओपनला दहा वर्ष, ओबीसीला तेरा वर्ष, एस सी एस टीला पंधरा वर्ष आणि एक्स सर्व्हिसमॅनला सर्व्हिस प्लस थ्री इयर्स जो काही क्रायटेरिया आहे त्यानुसार एज रिलॅक्सेशन मिळत आहे. ते तुम्ही कॅल्क्युलेट करून या ठिकाणी जर एलिजिबल होत असाल तर अर्ज करू शकता. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो तुमचं सिलेक्शन कशा प्रकारे होणार आहे, तर पहिला तुमचे जे असणार आहे ते कॉम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन असणार आहे. यामध्ये general intelligence reasoning, general awareness आणि इंग्लिश लँग्वेज अँड कम्प्रिहेन्शन याबाबतचे दोनशे क्वेश्चन तुम्हाला दोनशे मार्कांसाठी विचारले जातील, ज्यामध्ये टोटल तुम्हाला दोन तासाचा टाइम त्यांनी दिलेला आहे. यामध्ये question paper will be objective type आणि ज्यामध्ये इंग्लिश आणि हिंदीमध्ये तुम्हाला हा पेपर देता येणार आहे. यामध्ये निगेटिव्ह मार्किंग सुद्धा आहे, ज्यामध्ये पॉईंट पंचवीस मार्क्स तुमचे डिडक्ट केले जातील. हा पहिला पेपर राहील मित्रांनो.
ज्यासाठी तुम्हाला तयारी करायची आहे. त्यानंतर बघा, पुढचा जो पेपर असणार आहे त्यामध्ये स्किल टेस्ट तुमची चेक केली जाईल. अर्थात तुम्हाला क्वालिफिकेशनमध्ये जरी फक्त बारावी उत्तीर्ण असेल असं सांगितलं असेल तरी मात्र तुम्हाला स्किल टेस्ट या ठिकाणी मित्रांनो द्यावी लागणार आहे. ज्यामध्ये तुम्ही बघू शकता स्किल टेस्टमध्ये इंग्लिश हिंदीचे एक कोणताही एक ऑप्शन तुम्ही त्या ठिकाणी चूज करू शकता ग्रुप डी साठी आणि ग्रुप सी साठी सुद्धा इंग्लिश किंवा हिंदी हा कोणताही एक ऑप्शन तुम्ही घेऊ शकता. यामध्ये टाइम ड्युरेशन त्यांनी दिलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला स्पीड तुमचं जे असणार आहे ते hundred words per minute group C group D मधील यासाठी राहणार आहे, तर ग्रुप सी साठी एटी वर्ड्स पर मिनिट या ठिकाणी त्यांनी टाइम लिमिट ठेवलेला आहे. यानुसार मित्रांनो तुम्हाला त्या ठिकाणी प्रिपरेशन करायचे आहे, हे फार महत्त्वाचं आहे. तुमची स्किल टेस्ट होणार आहे, टेन मिनिट्स जे असणार आहे त्यामध्ये तुमची इंग्लिश और हिंदी तुम्हाला सब्जेक्ट चूज करून त्या ठिकाणी स्किल टेस्ट सुद्धा द्यायची आहे. लक्षात घ्या, एज्युकेशन क्वालिफिकेशनमध्ये जरी स्किल टेस्ट बाबत कोणतं क्वालिफिकेशन मागितलेलं नसेल तरी मात्र या ठिकाणी तुम्हाला स्किल टेस्ट द्यावी लागणार आहे, त्यामुळे हे तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो एक्झामिनेशन सेंटर जी पहिली एक्झाम होणार आहे ती कुठे कुठे होणार आहे, तर महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघू शकता छत्रपती संभाजीनगर, अमरावती, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक आणि पुणे ही एक्झाम सेंटर्स त्यांनी दिलेली आहेत. नजीकचं एक्झाम सेंटर चूज करून तुम्ही ही एक्झाम त्या ठिकाणी देऊ शकता. भरपूर एक्झाम सेंटर्स त्यांनी महाराष्ट्रामध्ये दिलेले आहेत. पुढे आपण बघूया, यासाठी Application फी महत्त्वाची गोष्ट आहे. बारावी उत्तीर्ण आहे तुम्ही अर्ज करून ठेवू शकता, ज्यामध्ये fee applicable hundred rupees per या ठिकाणी Application तुमची राहणार आहे. ही ओपन आणि ओबीसीसाठी आहे, फक्त मेल कॅन्डिडेटसाठी. जर तुम्ही शेड्यूल कास्टमध्ये असाल, शेड्यूल ट्राईबमध्ये असाल, अपंग असाल, एक्स सर्व्हिसमॅन असाल किंवा या ठिकाणी वुमन कॅन्डिडेट असाल तर तुम्हाला एक्झाम केलेला आहे फी भरण्यापासून. ऑनलाईन फीसाठी कोणतीही रिक्वायरमेंट तुमच्याकडून घेतलेली नाही. विदाउट Application फी तुम्ही अर्ज करू शकता. जे इतर कॅन्डिडेट आहेत ते भीम युपीआय नेटपेद्वारे या ठिकाणी अर्ज करू शकतील. पुढे बघा, या ठिकाणी अप्लाय कशा प्रकारे करायचा आहे, एस एस सीच्या ऑफिशियल वेबसाईटवर व्हिजिट करून तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचा आहे मित्रांनो. यासाठी महत्त्वाच्या डेट्स बघा, सव्वीस जुलै ते सतरा ऑगस्टपर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता. त्यानंतर या ठिकाणी मित्रांनो विंडोचे तुम्हाला करेक्शनसाठी सुद्धा दिलेले आहेत. सत्तावीस ते अठ्ठावीस दोन दिवस तुम्हाला विंडो करेक्शनसाठी किंवा Application करेक्शनसाठी विंडो दिलेली आहे. यामध्ये जे एक्झाम असणार आहे ते ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये होईल त्यांनी सांगितलं आहे. आणि या ठिकाणी टोल फ्री नंबर सुद्धा दिलेला आहे, जर तुम्हाला फॉर्म भरताना कोणती डिफिकल्टी आली तर तुम्ही त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट करू शकता. नक्कीच एक चांगली संधी आहे मित्रांनो. या भरतीचा अपडेट तुम्हाला जसं की Notification, ऑनलाईन अप्लाय करण्याचे लिंक या eMaha Jobs ॲपवर पाहता येतील किंवा वेबसाईटवर सुद्धा अवेलेबल आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तेथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. मात्र नक्कीच एक चांगली संधी आहे, या ठिकाणी अर्ज करण्यास काही इश्यू नाही आहे. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. Maha Jobs चॅनलनुसार चॅनल नक्की Subscribe कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट मी या ठिकाणी देत असतो आणि मेक शुअर तुम्ही ॲप सुद्धा डाउनलोड कराल डेली जॉब अपडेट मिळवण्यासाठी. धन्यवाद.